दोघं भाव भाव नखरं करते ती. अय पत्रे चढाय बघते ती, पत्र पाडायला आणि कुंभी पाडायला. मी बी बाजारनी ना ए ढकलून लावलं, पण घर पाडून दिलं नाही. माझ्यात बी ताकद आहे. त्यासनी काय वाटतंय, आपण गडे ही बाई ऐकते काय मला? अय मी लय मोर्ची आहे, मी बी चढून देत नाही तुम्हाला. पण तुम्ही कसं पाडताय मला बघायचं आहे. हा, मी जनावराकडे गेली म्हणलं की हो का इथला गॅस उचलून नेला. हो का इथं गॅस ठेवला होता म्या, उचलून नेला त्या पुन्मीनं. हा, नेट लागतंय बे का तुला चुलीवर स्वयंपाक करायला? हा, आयतं बसून खाया सुकली या म्हणते मी लय काम करते. कशा डोंबल्याचं काम करतेस बे? हा, 2 दिवस मी गॅस आणला की नेहलाच उचलून लगेचच. आ उचलाय नाही काय नेट लागला तुला? का नवऱ्याला का दिराला उचलाय लावलाच? मी जनावराकडे गेली की सकाळची म्हणलं शेरड खात नाही ते म्हणून हिंडवून आणली जरा, म्हणून परत वाड्यात घालते. तर कुठं गॅसच कुठं आहे माझ्या चुलीत? हा, चुलीवर तिला मरते बी. आता मला पोटाला भूक लागली तर आता 11-12 वाजले, आता कवा चूल पेटवून कवा करून खाऊ, एवढं कोडं मोठं पडले. आ मी बी आता टोपल्यातली चपाती उचलणार आणि खाणार का? तुझ्यात लई नेट आहे ना, मी बी खाते बघ, तू केलेलंच खाते. असंही म्हणते ती खाते आणि तशी बी. मग मी बी टोपल्यातली चपाती कालवण आणून खाणार पोट भरून. मी बी आता भेट नाही, कारण आपण चांगलं तर आपण ही आपल्याला कोण बघत नाही परत. ए मिली तर मर म्हणते मला. आ भावाला करून घेतलंय आपल्यासारखं. हा, भावाला कॅमेरा पकडून अ धीर भाव टिकाव हातात, कसा भाव टिकाव देतोय मला बघायचंय. आ भावाच्या अंगात लय नखराय. हा मग तू जुन्या घरात राहा. आ तुम्ही एक नव्या घरात राहा यारा. आ भावा संग भाऊजाई संग किती दिवस तुम्ही राहणार आहे? आ शेवटी बायको ती बायकोच असते, एवढं ध्यानात ठेवा. किती बी तुम्ही नखरं केलं आणि किती बी काय केलं तर मी काय का तुम्हाला घर बांधून देत नाही, म्हणजे देतच नाही. हा, घर लाला कुलूप लावा, नाहीतर तिकडं घराचा ह्या ही बी घर पाडा, पण मी तुम्हाला घर बांधून देत नाही, देतच नाही. हा, त्यासनी काय वाटतंय, बाथरूम बांधलंय हिच्या इर्शीवर, वरचं घर बांधलं हिच्या इर्शीवर. वरचं घर तर का नाही लपंडाव करूनच. मी कुठे गेले की काहीतरी आणलेलं आहे, मी कुठे गेले की केलेलं आहे. ए माझ्या समोरासमोर कुठलंच काम वरचं केलं नाही त्यांनी. कारण भेट होती वा तेवढी माझ्यात ही ताकद होती. हा, आणि अजून बी ताकद आहे हे घर न बांधून द्यायची. त्यांना काय वाटतं? हा, त्यांना वाटतंय की आपण लय हुशार आहे, भावाला आपल्यासारखं केलं म्हणजे झालं. हा, मला सगळ्यात राग म्हणजे का नाही त्या पुनमीचा आलाय, गॅस उचलून नेला म्हणून. हा, तिचा काय हात मोडत होता काय चुलीवर स्वयंपाक करायला? हा, का नेट लागतंय तिला?
ऊन लागतंय, लागू दे गे. कसं उन्हात करते ते आणि कसं गोड बोलते ते आणि कसं गोड बोलून काम करून घेते ते तुला कळलं पाहिजे ग. आ मी काम करतो तेव्हा तू शाबूत होती, आता काम करते तर आता नेट लागतंय, लाग ना का? आ एवढी तू तर हे जी होती तर मग चुलीवर स्वयंपाक करून खायचा, माझ्या गॅसवरच कशाला आली? आ माझा गॅस उचलून नेला आणि आता गॅस देत नाही म्हणती. तू बी कुठं तरी जा. हा तू बी आता आज नाही गेले परवा जाशील फिरायला. तू फिरायला गेले की मी बी काय करणार, माझा गॅस आणून ठेवणार आणि घराला कुलूप लावून ठेवणार. मग कसं कुलूप तोडू तर नाही एवढी झुपते काय? आवाज आला दणदण की पळत येणार. आणि मला म्हणते ते कुलूप लुपवून ठेवलं. आ कुलूप एक आहे आणि ते कुठं ठेवलंय मलाच माहित आहे. कुठं कुलूप सांगू तुम्हाला मी? आ दडवून ठेवाय मला नाही की कुणी शिकवलं अजून. माझ्या आईबापांनी तसलं वळणच लावलं नाही मला दडवून ठेवायचं काय म्हणून. माझं मी करेक्टच बोलती, मला तशी बोलते ती का नाही? मी पाडून देत नाही, कुठं जायचं तिथं जावा. बोंबलत दीर गेला तरी मला काय नाही. दिराला काय इकडं नाही तिकडं पळतोय दीर, इकडं पळतोय. मिस्त्री म्हणला की काय पाडून ठेवा मग मी येतो. कुठला मिस्त्री असेल माझा हिडिओ बघत असेल तर मिस्त्री येऊ नका. आणि ते सांगोलचं मिस्त्री त्यांच्यापाशीच गेले असेल, दुसरं त्यांना मिस्त्री येतच नाही. त्या सांगोलच्या सकट मिस्त्रीला सांगते, तुम्ही बाथरूम बांधलं आणि वरचं घर बांधलं की हे झालं, पण आता हे घर बांधून देत नाही, तुम्ही आपलं आरामशीर तिकडं राहावा, दुसरीकडे मस्त काम आहे ते. आमच्या घरालाच काय तुमचं हे झालंय का? आ का आमचं घर बांधल्यावर तुम्हाला पैसे मिळायचे ना दुसरीकडे मिळायचे नाहीत का? तुम्ही काय येऊ नका, पण मी सांगते म्हणून येऊ नका. आणि आला तर बघा माझ्या इतकं वाईट आहे. हे आमच्या घरातली माणसं पाक इडी आहे ती. आ दुसरीला काय वस्तू घ्यायचं म्हणले की नाही. आ स्वतःच्या बायकोनं नुसतं फुलवलं नुसतं, मी असल्या घरात राहू का म्हणले, घरात बांधायचं कुस्ताक काढलं. आ ह्याच ते कुठं ही होतंय का? मग दुसरी माझी इडी आणि ही माझी शानी अशी म्हणते ती. हा मला सोनं घ्यायचं म्हणले की पैसा नाही, मला आयफोन घ्यायचं म्हणले की पैसा नाही, मग घर बांधाय येतोय कुठला पैसा? मग आला पैसा, मग गबाळ दाबलं ना. आम्ही रात्री म्हणलं गबाळ, हा लय पैसा ठेवलाय, आणि माझ्या मसराचं पैसे विचारले. आ माझ्यापाशी असतीलच 1000, तेवढं मी देते की माझी मी बोंबले ठो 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 बसते. मग पण 10,000 रुपये इथं देऊ का बाया पुण्य तेवढं बी तुला? कारण तुझ्या नवऱ्यानं आधीपासून गबाळ दाबलं या, आता बी ते 10,000ला तुमचं डोळा असल. आ पण मी तुम्ही द्या म्हणलं नाही द्या म्हणलं तर मी काय देत नाही, कारण मला नको. आ मी जनावर राखते, मी एवढे दूध काढून आटापट्या करते जीवाचा, आणि तुम्हाला देते काय मोबाईल पैसे? आ आणि मोबाईल घ्या नको म्हणते ती. वैताग दिलाय मला निसता टकोरीला.
ह्यांना वाटतंय काय ही लय शानी आहे ती. घर पाडाय झाल्यावर ही कशाची ही करते, म्हणजे रात्रीचं घर पाडायचं आहे वे. आ इचू काटाय म्हणताय, रातचं कसं घर पाडताय? आ रात्रीचं घर पाडा. ए मी काय रात्रभर काय कुठे जाते काय? मी बी रात्रीचं घरीच आहे. मी जात नाही म्हणजे जातच नाही कुठं. मी हालतच नाही कुठं. आता बी जनावर तेवढे आता राखून येते, बांधती. आता ए आता जाती, पाणी दीड दोन तांबी पिती, एक बाटली भरती आणि जाती. आणि टोपल्यात इकडे तिकडे गेली की एखादी दुसरी चपाती उचलती, बांधून जाऊन खाती तिकडं. आपण बी त्यांना चर कर करायचं, ती कुठे गेले तेव्हा आपण खायचं, अशी मग खाती. मग आता चपात्या बांधून घेऊन चटणी जाती तिकडं खाती. जनावर 3च्या 3:30च्या दरम्यान आणती, बांधती. मग तवर तर कोण येत नाही. उन्हाच कोण मरतंय का इथं येऊन? आ ऊन कसलं पडतं या, कोण येत नाही. ही धीराने किती बी नखरा केला तर माझं हिडिओ बघून तर कोण सकट तुमचं घर बी बांधाय येत नाही आणि घर पाडाय बी येत नाही. त्यामुळं तुम्ही नखरं काहीच करू नका. आ घरात पसारा तसाच आहे आणि वरनं दगड काय पसाऱ्यावर पाडते ती काय? आ पाक बिना अकलीचं करते ती या. ह्यांना वळणं नाही ते म्हणून काय बी करते ती. आ डायरेक्ट उठलाय धीर आणि टिका घेऊन पाक ह्याच्यावरच आ घर पाडायला. मी काय इडी आहे काय तुम्हाला घर पाडून द्यायला? जवळ मला आयफोन मिळत नाही आणि सोनं मिळत नाही, दोन्हीतलं कुठलं बी आणा म्हणलंय मी. मी म्हणत नाही दोन्ही बी वस्तू मला पाहिजे त्या, एक वस्तू कुठली बी आणून द्या, मी तुम्हाला काम करू लागते. हा आणि परत नाही आणून देणार, एक काम बी नाही, घर बी बांधून देत नाही. मग किती बोंबला, इकडून पुणे मी बोंबलू नाही, तिकडून नवरा बोंबलू नाही, इकडून दीर बोंबलू दे. आपण बांधून देत नाही म्हणजे देतच नाही. यासनी लय वाटतंय ना, ही इकडं गेली बांधून दिली, ती तिकडं गेली बांधून गेली. ए घर बांधायचं काय सोपं नाही लगेच. सगळ्याला माहिती आहे ही पूजी कशी आहे ती. अजून ह्या ताकद बघित नाही. आता काय करते, आता तिनं माझा गॅस नेलाय का नाही, आता ही कपाट आहे पुनमीचं, आता दणादण पाडणार आहे का नाही बघा की तुम्ही. आता कपाट म्हणजे कपाट मोडून टाकते, त्याशिवाय त्या धीराला कळणार नाही.